चला मंडळी, या मग जेवायला. बघा किती मस्त मेनू आज ठरला आहे. श्रावण सुरू होतोय ना, त्याच्या आधी पार्टीही झालीच पाहिजे. तर मी मॉकटेल पण बनवलं होतं, कलेजर फ्राय बनवलं होतं आणि 65 पण बनवलं होतं. आणि मला रस्सा आणि सुक्कं पण बनवायचं होतं. त्यासाठी मी चिकन हळद आणि मीठ लावून ठेवलं. ते शिजायला टाकायचं होतं. त्यामध्ये मी कांदा तेलात टाकला, त्या परतवून घेतला, त्यामध्ये चिकन टाकलं. चिकन पण तेलात छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. 15 ते 20 मिनटं चिकन हे तेलातच परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यात गरम पाणी ओतायचं आहे. असं केल्याने काय होतं की तेलात जास्त वेळ चिकन शिजलं ना की नंतर शिजायला पण खूप कमी वेळ लागतो आणि त्याची चव पण वाढते. आता ह्यातून असं छान शिजलेलं आहे तेलातच, नाही म्हटलं तरी 40% हे चिकन तेलातच शिजलेलं आहे. आता ह्याच्यात वरतून मी पाणी ओतणार आहे. ते पाणी मी गरम करून घेतले. गरम पाणी घातल्यामुळे कसं पटकन उकळी येते आणि चिकन लवकर शिजतं. आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर मी खोबरं घेतले, खोबरं मी भाजून घेतले आणि कांदा पण भाजून घेतला आहे. आणि जे काही खडे मसाले लागणार आहेत ते जिरं, परत धने आणि तेजपत्ता हे मी पूर्ण परतवून घेतलं आहे. त्यानंतर खोबरं, आलं, लसूण आणि आपली सगळ्यांची फेवरेट कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतले. चिकन पण शिजले. वाटण झाल्यानंतर आपल्याला चिकन पण आणि रस्सा पण फोडणी द्यायचं आहे. पण याची पिल्लूची घाई चालली होती, मम्मा झालं काय, चल खेळायला चल. त्याला खेळायचं होतं, कारण तो मगापासून एकटाच तसा उभा होता, त्याला कंटाळा आला होता. तर आता भाजी फोडणी द्यायची आहे. भाजीसाठी मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरलेला परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. आता आपण शिजून घेतलेलं चिकन त्यामध्ये टाकायचं आणि मसाला आधी टाकायचा. मसाले पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग नंतर तेल सुटायला लागलं की त्यामध्ये चिकन टाकायचं आहे. चिकन टाकून त्याच चिकनचं पाणी त्यामध्ये थोडंसं टाकून 5 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं शिजवून झाल्यानंतर वरनं छान कोथिंबीर टाकायची आणि आपलं सुकं चिकन रेडी आहे. आता आपल्याला आमटी पण बनवायची आहे. त्यासाठी पिण्यासाठी आमटी खूप छान लागते आणि पावसात तरी वा, असं वाटतं की बाबा आमटी वाव, सूप आमटी हे पावसाळ्यात छान असतं प्यायला. तर आमच्यात जास्तीत जास्त मसालेदार जेवण कोण जेवत नाही, तर प्यायला आमटी प्यायची असते, त्यामुळे थोडी पातळच आमटी लागते. त्यामुळे मी कमी मसाला यूज केला यामध्ये आमटीसाठी. तर तो मसाला सेम ह्यामध्ये टाकला, वरतून परत चिकन मसाला. या जेवायला मग आणि सांगा कसं झालं आहे.